gruhitak. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. आज शनिवार होता, त्यामुळे भारतीने आठवड्याची साफसफाई करायला घेतली. फॅनवरची, भिंतीवरची धूळ झाडून घेतली. मुलांचं आणि नवरोबाचं वॉर्डरोब लावून घेतलं. उशांची अभ्रं, मळक्या चादरी धुवायला टाकल्या. धान्य कडधान्य भरायची आहेत, लागतील तशा भाज्या आणून साफ करून ठेवायच्या आहेत. हे सगळं आजच्या शेड्यूलमध्येच होतं, कारण उद्या रविवार म्हटला की सगळ्यांच्या खाण्यापासून झोपण्यापर्यंतच्या चार तऱ्हा असणार होत्या. कुणाला नाश्त्याला इडली सांबार, कुणाला मिसळपाव, तर कुणाला नुसताच ओट्सचा उपमा. अचानक मग तिला आठवलं, बिट्टूचे जिमला जायचे कपडे धुवायला टाकायचेत. सोनूने आठवडाभर हँडवॉश करायचे कपडे ठेवले आहेत, ते देखील धुवून घ्यायचे आहेत आणि मनीषच्या शर्टांच्या कॉलर घासून टाकायला हव्यात. सहज म्हणून कॅलेंडरकडे लक्ष गेलं तेव्हा आठवलं की पुढच्या आठवड्यात नंडेच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि पुढच्या महिन्यात दीर जावेच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. तीही गिफ्ट आज उद्यामध्येच घ्यायला हवीत. डोक्यात कामांची लिस्ट करत ती वळणार तेवढ्यात पुन्हा एकदा तिचं लक्ष कॅलेंडरकडे गेलं आणि तिने कॅलेंडरवरची तारीख पुन्हा एकदा निरखून पाहिली. अरे, आज 14 February, Valentine day. Valentine day आहे असं लक्षात आल्यावर तिला थोडं हसायला आलं. तिला लग्नाचा पहिला व्हॅलेंटाईन डे आठवला. त्यावेळेस मनीषनी लपून छपून तिला एक चॉकलेट आणि फुलं दिली होती. लग्नाला आता जवळजवळ 18 वर्ष झाली होती. तो सगळा उत्साह ओसरला होता. पण एक गोष्ट मात्र होती की प्रत्येक वर्षी व्हॅलेंटाईनला मनीष काही ना काहीतरी गिफ्ट न विसरता आणायचे. मनीष आहे तसेच आहेत, पण आपण मात्र खूप बदललो. वयापेक्षा जास्त पोक्त झालो. सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊन उगीचच म्हातारे झालो. विचारानेच तिला जास्त थकायला झालं. थकल्यासारखं वाटलं किंवा मूड नसला की ती तिच्या झोपाळ्यावर जाऊन बसत असे. बाल्कनीत असलेला तो वेताचा झोपाळा तिच्या रिलॅक्सेशनचा, आनंदाचा पॉईंट होता. पण कितीतरी दिवस त्याच्यावर बसून निवांतपणे ती कॉफी देखील प्यायली नव्हती. ती आठवू लागली की शेवट आपण केव्हा बरं या झोपाळ्यावर बसलो होतो. तिला अचानक स्ट्राईक झालं, आपण 31 डिसेंबरला निवांतपणे या झोपाळ्यावर बसलो होतो. 31 डिसेंबरची आठवण झाली आणि त्याचबरोबर तिला तिच्या डायरीची सुद्धा आठवण झाली. त्या डायरीत तिने नवीन वर्षांचे संकल्प लिहिले होते. कुठे बरं ठेवली ती डायरी? तिने कपाट चाळलं, तिथे नव्हती. टेबलावर पाहिलं, तिथेही नव्हती. मग शेवटी लाकडाच्या त्या कपाटावर धूळ खात पडलेली मिळाली. डायरीमध्ये पेन तसंच होतं. तिने डायरीवरची धूळ झाडली आणि ती झोपाळ्यावर येऊन बसली. सहज म्हणून तिने डायरी उघडली आणि ती उदास झाली. 31 डिसेंबरला तिने डायरीत काही गोष्टी लिहिल्या होत्या आणि काही संकल्प देखील लिहिले होते.
भराभर तिने वाचायला सुरुवात केली. सकाळी अर्धा तास लवकर उठणे, ऑनलाईन योग क्लास जॉईन करणे, दिवसाला कमीत कमी 3 लिटर पाणी पिणे, आहारात ड्रायफ्रूट आणि फायबर यांचा समावेश करणे, अर्धा तास वॉकला जाणे, दुपारच्या वेळेत स्वतःला आवडतात त्या गोष्टी करणे किंवा छंद जोपासणे, महिन्यातून एकदा मैत्रिणींना भेटायला जाणे आणि सगळ्यात ठळक अक्षरात या वर्षीचा नवीन संकल्प लिहिला होता, स्वतःचे ऑनलाईन टीचिंग क्लासेस सुरू करणे. जवळजवळ 1.5 महिना होऊन गेला तरी यातलं ती काहीही करू शकली नव्हती. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही रेझोल्युशनवर पाणी पडलं होतं. तिला तिच्या मैत्रिणीचं नेहाचं बोलणं आठवलं. चिल मार यार, संकल्प हे मोडण्यासाठीच बनवायचे असतात, असं ती गेल्या वर्षी म्हणाली होती. पण ते नेहाचं मत झालं. आपला स्वभाव तसा नाही ना. प्रत्येक गोष्टीत आपण किती कमिटेड असतो, किती डेडिकेटेड असतो, घरच्यांची किती काळजी घेतो, मुलांचा अभ्यास, त्यांचं करिअर याबाबत आपण किती सजग असतो, मनीषची हेल्थ, त्यांचं प्रोग्रेस यासाठी आपण किती तत्पर असतो. आपण कधीही चिल मारू शकत नाही. आपल्यासाठी आयुष्य ही चिल मारण्याची गोष्टच नाही मुळी. पण आपण आपल्याला मात्र सिरियसली घेत नाही हेही तेवढं खरं. सिरियसली घेतलं असतं तर यातले निदान 4-2 संकल्प तरी सुरू ठेवले असते. ती उठली आणि तिने स्वतःला आरशात पाहिलं. दिवसभरात धड तिने केस देखील विंचरले नव्हते. गबाळ्यासारखा मॅक्सी चढवला होता. आपण रोजची टू do list करतो, रोजची कामं त्यात लिहितो, पण त्या कामात फक्त नुसती घरचीच कामं असतात. त्यात प्रोडक्टिव्ह, क्रिएटिव्ह, सृजनात्मक, स्वतःला आनंद देणारी अशी कोणतीच कामं नाहीत. समोर पडलेली टू do list तिने वाचली. घर आवरणे, भाज्या आणणे, वाटप करणे, फक्त हीच कामं. या कामात योग करणे, चालायला जाणे, छान तयार होणे, एखादी कविता वाचणे, पुस्तक वाचणे किंवा ऑनलाईन क्लास घ्यायचा आहे त्या संबंधित काही विचार करणं, कृती करणं यात कशालाही स्थान नव्हतं. अगदी परमेश्वराने आपल्याला 24 तासांच्या ऐवजी 25 तास जरी दिले ना, तरीही आपल्या आयुष्यातली ही टू do list अशीच राहणार आहे. कारण आपल्याला घरातल्या सगळ्याच लोकांनी गृहीत धरलं आहे. घरातल्यांचं का, आपणच आपल्या स्वतःला गृहीत धरलं आहे. आणि या विचारानेच ती हैराण झाली. मोबाईलची रिंग वाजली तेव्हा भानावर आली. बिट्टूचा फोन होता. आई, आज संध्याकाळी मित्रांना घरी बोलवलंय, पाणीपुरी करशील का गं? नाही, आम्ही तसं बाहेर खाऊन आलो असतो, पण तुझंच असतं ना, चमचमीत करून देते, पण घरीच खा रे बाबांनो, म्हणून विचारलं. ऐक ना बिट्टू, आज मला बरं वाटत नाही, तुमची पार्टी उद्या कराल? उद्या पाणीपुरी करून देते. आई असं म्हणताच बिट्टू काळजीत पडला, कारण एरवी उत्साहाने आई म्हणेल, अरे बिंदास्त या, पाणीपुरी काय भेळपुरीसुद्धा करते. पण आईचा आजचा आवाज काहीतरी वेगळा वाटत होता.
काळजीने त्याने विचारलं, का गं आई, काय झालं, बरं वाटत नाहीये का? मी घरी येऊ का? आपण डॉक्टरकडे जाऊन येऊया. नको रे, जरा थकल्यासारखं वाटतंय. तू तुझ्या वेळेतच ये. बिट्टूचा फोन झाला न झाला तोपर्यंत सोनूचा मेसेज आला होता. आई, कॉलेजमध्ये आमचा ट्रेडिशनल डे आहे. माझ्यासाठी रेडीमेड ब्लाऊज घ्यायला जायचं का आज? मी येते घरी, तू रेडी हो. एरवी भारतीने लगेचच मेसेज करून टाकला असता, अरे वा, माझी सोनू आता मोठी झाली. हो जाऊया हं, तू ये, मी तयारच असेन. पण आज मेसेज करण्याइतका सुद्धा तिच्यात त्राण नव्हता. तिने मेसेज टाकला, नाही ग सोनू, आज नको, उद्या जाऊ. आईला काहीतरी काम असेल असा विचार करून मग सोनूने व्हॉट्सॲपवरच थम्सअप दाखवलं. अगदी पाठोपाठ काही मिनिटातच मनीषचा देखील फोन आला. काय मॅडम, काय करताय? तू काय करणार म्हणा, एकतर मुलांसाठी काहीतरी टेस्टी हेल्दी बनवत असशील, नाहीतर कपाटातल्या कपड्यांच्या घड्या करत असशील. बरं चल, आज मला बाहेर जायचा मूड झालाय. मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊया, मोगलाई जेवण घेऊ. मुलं येत असतील तर त्यांना घेऊन जाऊ, नाहीतर आज दिवस ते बाहेरून ऑर्डर करतील. आज व्हॅलेंटाईनची माझ्याकडून तुला पार्टी. आणि डार्लिंग, तू सकाळी सांगितलंसच नाही, तुला व्हॅलेंटाईनचं काय गिफ्ट हवंय? टिपिकल साडी किंवा पर्स वगैरे मागू नकोस हां, काहीतरी स्पेशल माग. एरवी मनीष असं म्हटल्यावर भारती मोहरली असती, आनंदाने तयार होऊन बसली असती आणि नवऱ्याबरोबर मोगलाई बिर्याणी खायला गेली असती, किंवा मला काही गिफ्ट नको असं तोऱ्यात म्हणाली असती. पण आज मनीष बरोबर बोलायचाही मूड नव्हता तिचा. ती म्हणाली, तुम्ही घरीच या, आपण घरी काहीतरी ऑर्डर करू, माझा मूड नाहीये. मनीष पुढे काही बोलणार त्याआधीच तिने फोन कट करून ठेवून दिला होता. अलीकडे आपली बायको खरंच खूप थकते हे मनीषना सुद्धा जाणवत होतं. तिला किती वेळा सांगितलं, घरी घरकामाला कोणीतरी मदतनीस घे, पण त्या बायकांचं काम स्वच्छ नसतं, त्या असं करत नाहीत, त्या तसं करत नाहीत, म्हणून ती कामासाठी कुणाला ठेवायला मागत नव्हती. आणि आपण पैसे वाचवले याचंही खोटं नाटं समाधान पदरी पाडून घेत होती. पण आज ती खरंच थकली होती, शरीरानं, मनानं आणि विचारानं देखील. आज उठून चहा करायचा मूड नव्हता की जेवणाचीही काही तयारी नव्हती. बेडवर ती तशीच बसून राहिली. मुलं आली तरीही दूध घ्या, खजूर खा अशी मागे लागली नव्हती. मनीष आले तरीही त्यांना आल्याचा चहा घेणार का असं विचारलं नव्हतं. मनीष मुलांच्या रूममध्ये गेला. का रे बिट्टू, सोनू, आईचं काही झालंय का? काही बिनसलंय का? का तुम्ही तिला काही उलट बोललात? मनीष मुलांना चांगलंच फैलावर घेऊ लागले. अहो नाही बाबा, आम्ही काहीही केलेलं नाही. उलट आम्हाला तर असं वाटतंय की तुम्हीच तिच्याशी काहीतरी भांडण काढलं असणार आणि आमच्यावर नाव घालताय, मुलं म्हणाली. प्रकरण आपल्यावरच शेकतंय असं पाहून मनीष हडबडले. अरे नाही नाही, तसं काही नाही हां, उलट मी तर म्हणालो होतो व्हॅलेंटाईनच्या निमित्ताने आज आपण बाहेर जेवायला जाऊया म्हणून.
पण सकाळपासूनच तिचा मूड जरा ऑफ आहे. सकाळी फोन केला तेव्हा देखील मी थकले आहे असं काहीसं म्हणत होती. बिट्टू म्हणाला. हो, मलाही ते तसंच जाणवलं, सोनूने पुष्टी केली. नक्की काय झालं कुणाला कळत नव्हतं. बरं, विचारून सांगेल असाही तिचा स्वभाव नव्हता. तिघेही मग तर्ककुतर्क करत बसले. आपण जाऊन बोलूया का तिच्याशी डायरेक्ट? सोनूने विचारलं. नाही, मला वाटतं सध्या तुम्ही या भानगडीत पडू नका. आधी मी बोलतो आणि गरज लागली तर मग तुम्हाला बोलावून घेतो. मुलांनाही ते पटलं. ऑल the best बाबा, मिशन फत्तेच करून या. मुलांनी धीर दिल्यावर मनीष बेडरूममध्ये आले. भारतीच्या बाजूला जाऊन बसले. तिचा हात हातात घेऊन म्हणाले, काय झालं भारती, बरं वाटत नाहीये का? आज फार उदास वाटतेस. भारती काही बोलली नाही. मनीष म्हणाले, आज तू नेहमीपेक्षा जरा वेगळी वाटतेस. खरं तुझ्या मनात काय चाललं आहे, तुला काय हवं आहे हे मी ओळखायला हवं. लग्न होऊन 18 वर्ष झाली तरी पण मला तुझ्या मनातलं दुःख समजतच नाही. इथे नवरा म्हणून मी फेल झालोय, हे माझं अपयश. पण प्रत्येक वेळेस आम्ही चुकलो की तू आम्हाला सावरतेस ना, तसं यावेळीसुद्धा प्लीज सावरून घे. सांग ना नेमकं काय झालंय तुला? मनीष बोलत होते. काही नाही हो, मला थोडं शांत बसू दे, असं म्हणून भारतीने तोंड वळवलं. नाईलाजाने मग मनीषना तिथून उठावं लागलं. मनीष तिथून गेल्यानंतर भारतीने दार घट्ट बंद करून घेतलं. कुशीत तोंड खुपसून तिने मनसोक्त रडून घेतलं. कुणीही काहीही न सांगता आपण सगळ्यांचं मन समजून घेतो ना, मग आपलं मन कुणालाच कसं कळत नाही? मुलांचं एक वेळ जाऊ दे, पण मनीष एवढ्या वर्षांचा संसार झाल्यानंतर देखील बायकोला काय हवं काय नको, तिला काय वाटतं हे ह्यांना समजायला नको? माझ्या आयुष्याचा थोडा वेळ मला हवा आहे, माझ्या प्रगतीसाठी, माझ्या डेव्हलपमेंटसाठी. हे काय मी माझ्या स्वतःच्या तोंडाने सांगायचं? आपल्या बायकोला इतर बायकांसारख्या साड्या, दागिने, पर्स याची आवड नाही. तिला स्वतःसाठी काहीतरी करायचंय, स्वतःचं अस्तित्व घडवायचंय हे अजूनही त्यांना कळू शकलं नाही. मुलं लहान होती म्हणून नोकरी सोडली. घरात सासू सासरे होते तेव्हा त्यांना त्रास व्हायचा म्हणून कथ्थक क्लास घेत होते, तोही थांबवला. होम मेकर या गोंडस नावाखाली परफेक्ट गृहिणी झाले, परफेक्ट बायको झाले, परफेक्ट आई झाले, पण परफेक्ट मी मात्र होऊ शकले नाही. घरातल्यांवर, घरावर प्रेम करता करता स्वतःवर प्रेम करायचं मात्र राहून गेलं. मला काय हवंय, मला काय आवडतं त्याचा विचार देखील सुद्धा अलीकडे करायचं सोडून दिलाय. घरात खरं तर कुणी वाईट नाही, घरातल्यांना कशाला दोष द्यायचा? प्रत्येक वेळेस दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्यासमोर, त्यांच्या ध्येयांसमोर मी सरेंडर होऊन जाते. त्यांचं वेळापत्रक सांभाळता सांभाळता माझ्यासाठी वेळ काढत नाही ही काही त्यांची चुकी नाही. आणि आता तर वाटतंय जणू त्या जबाबदाऱ्यांनीच मला जखडून टाकलंय. नवीन काही करावं, स्वतःसाठी जगावं याचा आता आत्मविश्वास देखील उरला नाही. मला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा असं घरच्यांना ओरडून सांगायचा माझा स्वभाव देखील नाही. मला कुणाला दोष द्यायचा नाही, ब्लेम गेम करायचा नाही. मी किती बिचारी म्हणून विक्टीम कार्डसुद्धा प्ले करायचं नाही.
पण या घरात माझं स्थान काय हा प्रश्न तर अनुत्तरितच राहतो ना. कारण सगळ्यांनीच मला गृहीत धरलंय. या घरात मी फक्त गृहीतक. बीजगणितात होतं ना, x is equal to y असं गृहीत धरू. तसंच भारती is equal to घरातली कामं म्हणजेच परफेक्ट होम मेकर असं सगळ्यांनी गृहीत धरलंय. खरंच मी फक्त गृहीतक. आणि लोक काय म्हणतात, स्त्रिया गृहलक्ष्मी. छे, आम्ही फक्त गृहीतक, गृहीत धरलेले गृहीतकच. तिने डोळे पुसले. चला गृहीतक, जेवण बनवायला हवं. सगळ्यांना वेळेवर जेवण मिळणार, तेही चवीचवीचं. हे बाकी सगळ्यांनी गृहीतच धरलं असणार ना? भारती उठली आणि किचनकडे जाऊ लागली. पण बाहेर कुणाचाच कसलाच आवाज नव्हता. तिने मुलांच्या रूमकडे डोकावलं तर तेही रूममध्ये नव्हते. हॉल आणि किचनच्या मध्ये जो दरवाजा आहे तो घट्ट बंद करून घेतला होता. हे सगळेजण हॉलमध्ये काय करतायत? तिने दरवाजाला कान लावला, पण ऐकू तर काही येत नव्हतं. कसली तरी खुडबुड बाकी चालू होती. बाहेरून पिझ्झा किंवा बर्गर मागवला असेल, पण निदान मला सांगायचं तरी. तिने दरवाजा ठोठावला. बाहेरून आवाज आला, एक मिनिट आई. आणि त्यानंतर एक दोन मिनिटातच दरवाजा उघडला. ती बाहेर येताच बिट्टू आणि सोनूने गुलाबाच्या पाकळ्यांचा तिच्यावर वर्षाव केला. मनीषने तिच्या हातात एक साडी ठेवली. खरं तर भारतीला ओरडून सांगावंसं वाटत होतं, या सगळ्याची गरज नाहीये मला, हे सगळं नकोय मला, या सगळ्याने माझा जीव गुदमरतो. मला माझ्यासाठी काहीतरी करायचंय, माझ्या अस्तित्वासाठी काहीतरी करायचंय, माझ्या प्रगतीसाठी काहीतरी करायचंय, त्यासाठी सपोर्ट करा, हे सगळं नको. पण त्या तिघांना वाईट वाटेल म्हणून ती काही बोलली नाही. आपल्या मुलांना जवळ घेतलं, मनीषकडे पाहिलं आणि छान हसली. Thank you हे सगळं करण्यासाठी. बरं आता जेवण करू की बाहेरून मागवताय? ऑलरेडी मागवलंय ममा, बिट्टू म्हणाला. छान, अरे पण मला सांगायचं ना, भारती म्हणाली. अगं भारती ये ना, बस अशी. किती दिवसांनी आपण फॅमिली टाईम स्पेंड करतोय. मूड नसताना देखील भारती सोफ्यावर जाऊन बसली. बिट्टू आणि सोनू तिच्या बाजूला जाऊन बसले. मनीष समोर बसले. भारतीला जरा आश्चर्य वाटलं. सेल्फी बिल्फी काढायचंय की काय? तिने विचारलं. हो, काढूनच ठेवतो सेल्फी. उद्या तू फेमस झालीस आणि तुला वेळ नसला तर कुणी सांगावं? बिट्टू म्हणाला. चल काहीतरीच काय, फेमस व्हायला मी असं काय दिवे लावणार आहे? असं बोलता बोलता भारतीची नजर गॅलरीजवळच्या कोपऱ्याकडे गेली आणि तिला काहीतरी वेगळं वाटलं. हे काय? तेवढ्यात तिघंही एकदम ओरडले, सरप्राईज! भारतीला काही कळत नव्हतं. नीट सांगा ना, मला काही समजत नाहीये, थोड्याशा गोंधळलेल्या अवस्थेत ती म्हणाली. बस बस सांगतो. तुला ऑनलाईन टीचिंग क्लासेस सुरू करायचे आहेत ना, त्यासाठी हा कोपरा रिकामा करून ठेवलाय. हे बघ, आता घरात ज्या वस्तू होत्या त्याने सध्या तो कोपरा सजवलाय. मनीष म्हणाले. आई, माझ्याकडे जे स्टडी टेबल होतं ना ते तिथे ठेवलंय. त्याच्यावर शिकवण्यासाठी बिट्टूचा व्हाईट बोर्ड मार्कर आणि तिथे मॅथ्सची पुस्तकं. सध्या 2-3च मिळाली. मग हळूहळू तू टीचिंग सुरू केलंस ना की सगळ्या स्टँडर्डची पुस्तकं आणूया, सोनू म्हणाली. सुरुवातीला मोबाईलवरून शूट करूया आणि मग हळूहळू कॅमेरा पण घेऊ.
बिट्टूने आयडिया दिली. भारतीला आश्चर्याचा धक्काच बसला. पण हे सगळं तुम्हाला? तिला पुढचं काही बोलू न देता मनीष म्हणाले, आणि हो, ही तुझी डायरी, हिला या टेबलावर ठेव. आमच्यापेक्षा तुला तीच जवळची आहे ना. तुझ्या मनातलं तू सगळं तिला सांगितलंस आणि तिने मला. मगाशी रूमच्या बाहेर निघताना बेडवर पडलेली ही डायरी दिसली. त्याच्यावर तू आडव्या तिडव्या रेघोट्या मारलेलं पाहिलं. बाहेर निघताना ती डायरी घेऊनच बाहेर पडलो आणि तुझे सगळे संकल्प वाचले. ते पूर्ण करता आले नाही म्हणून त्याच्यावर रेघोट्या मारून ठेवल्या होत्यास ना, तेव्हा तुझं फ्रस्ट्रेशन समजलं मला. मग मुलांना मदतीला घेतलं आणि तेव्हाच आम्ही सगळ्यांनी तुला सपोर्ट करायचं असं ठरवलं. अगं वेडाबाई, कधीतरी मनातलं बोलायचं असतं गं. हे बघ, आम्ही काही मनकवडे नाही. प्रत्येकजण आपल्या गरजा, आपल्या इच्छा, गोल्स एकमेकांना सांगतोच ना, आणि त्या पूर्ण व्हाव्या म्हणून आपण सगळे प्रयत्न देखील करतो. तूही आमचाच एक हिस्सा आहेस. तूही स्पष्ट बोलायला हवंस. तू स्वतःला घरच्या कामांमध्ये गुंतवून ठेवतेस हे चुकीचं नाही का? उद्यापासून आपण कामांची वाटणी करू. मदतीला बाई घे. महिन्याच्या बजेटची चिंता करू नकोस, सगळं ॲडजस्ट होईल. भारती, स्वतःच्या प्रायोरिटी स्वतः ठरवायच्या असतात. कारण आपण आपल्या प्रायोरिटी ठरवल्या नाही तर इतर लोक त्यांच्या सोयीने त्या ठरवून मोकळे मोकळे होतात. मग ते बाहेरचे असो किंवा घरातले. आपण आपल्या स्वप्नांसाठी उभं राहिलो नाही तर लोक त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपला उपयोग करून घेतात. तेव्हा थोडं स्वार्थी व्हायलाच पाहिजे. हा स्वार्थ घरातल्यांसाठी सुद्धा चांगलाच असतो अगं. तू आनंदी असलीस, हॅपी हेल्दी असलीस तर सगळं घर हसतं खेळतं राहणार आहे. समजलं का? उद्यापासून या डायरीत तुझ्या एक्सरसाइजच्या वेळा, डाएट, तुझे छंद, तुझ्या प्रायोरिटी लिहून ठेव आणि त्यानुसार सगळं शेड्यूल प्लॅन कर. आणि हो, इतकी वर्ष आम्ही तुला खरंच गृहीत धरलं त्याबद्दल सॉरी. मनीष म्हणाले. खरंच सॉरी आई, मुलंही म्हणाली. भारतीला स्वतःच्या डोळ्यांवर, कानांवर विश्वास बसत नव्हता. मगाचचं X is equal to Y म्हणजे आई is equal to home maker हे गृहीतक बदललं होतं आणि Bharti is equal to self made असं गृहीतक झालं होतं. बीजगणितातल्या समीकरणाप्रमाणे आयुष्याचं गणितही स्टेप बाय स्टेप सुटत होतं. ती तिच्या नवीन वर्क कॉर्नरजवळ गेली. गणितांच्या पुस्तकांवरून हात फिरवला. उद्यापासून तिच्या टीचिंगला सुरुवात होणार होती. तिला आता बरीच कामं होती, पण आता त्या टू do लिस्टमध्ये काही कामं तिची स्वतःची, तिला आनंद देणारी देखील होती. दरवाजावरची बेल वाजली. डिलिव्हरी बॉय पिझ्झा आणि केक घेऊन आत आला होता. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे असं म्हणत त्याने केक दिला. एवढ्या वर्षात पहिल्यांदा जे हवं होतं ते गिफ्ट भारतीला मिळालं होतं. नुसत्या भेटी देणं, फुलं देणं, केक देणं म्हणजे व्हॅलेंटाईन्स नाही. एकमेकांच्या इच्छा, आवडीनिवडी आणि ध्येय समजून त्यांना तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास सोपा करणं हा खरा व्हॅलेंटाईन्स डे. भारती आणि मनीषचा व्हॅलेंटाईन्स डे सर्वार्थाने आणि खऱ्या अर्थाने यावर्षी साजरा झाला होता.